साताऱ्याच्या राजकारणात सध्या शांतता नाही तर वादळाची चाहूल आहे. तर दुसरीकडे बैठकीकडे पाठ फिरवणारे भाजप नेते. पालकमंत्र्यांनी बोलवलेली बैठक पण त्यामध्ये रिकाम्या खुर्च्या दिसून आल्या आणि त्याचवेळी भाजपच्या वतीने दिलेला स्वबळाचा नारा, स्पष्ट, ठाम आणि थेट केलेला दावा हा केवळ मतभेद नाही, ही आहे सत्तेसाठीची थेट चाचणी. घोडं मैदान लांब नाही असा इशारा देत पालकमंत्री आक्रमक झाले. तर पाटणमध्ये भाजपचे काम कोणीही रोखू शकत नाही असा पलटवार करणारे मंत्री जयकुमार गोरे. त्यामुळे युती टिकणार का की तुटणार, की भाजप स्वबळावर उतरणार का पुन्हा युतीचा तोडगा निघणार, हा प्रश्न आहे. सातारा जिल्हा परिषद निवडणूक ही आता केवळ स्थानिक लढत राहिलेली नाही, ही महायुतीच्या अस्तित्वाची कसोटी झालेली आहे. एका बाजूला जुने राजकीय दोस्त तर दुसऱ्या बाजूला वाढत चाललेली अविश्वासाची दरी आणि मधोमध सामान्य मतदार जो ठरवणार आहे अंतिम निकाल. साताऱ्याच्या राजकीय रणांगणात आता तलवारी उपसल्या गेलेल्या आहेत हे मान्य करावंच लागेल. मात्र पुढचा वार कुणाचा हे ठरवणं आता थेट निवडणुकीच्या मैदानात ठरणार आहे. नेमकं ते कसं, तेच आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत. नमस्कार मंडळी, तुम्ही पाहताय Satte pe satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं. सातारा जिल्हा परिषद निवडणुकीच्या रणधुमाळीत राजकीय समीकरणं झपाट्यानं बदलत असून महायुतीत अंतर्गत तणाव स्पष्टपणे समोर येऊ लागले. पालकमंत्री शंभूराज देसाई यांनी महायुतीच्या समन्वयासाठी बोलवलेल्या महत्त्वाच्या बैठकीकडे भाजपच्या वरिष्ठ नेत्यांनी पाठ फिरवल्याने राजकीय वर्तुळात मोठी चर्चा रंगलेली आहे. तर दुसरीकडे भाजप नेत्यांच्या वक्तव्यांतून स्वबळावर निवडणूक लढवण्याचा सूचक इशारा मिळत असून साताऱ्यात महायुती टिकणार की तुटणार हा प्रश्न ऐरणीवर आलेला आहे. जिल्हा परिषद निवडणूक जवळ येत असतानाच सर्वच पक्षांनी व्यूहरचना आखण्यास सुरुवात केली आहे. महायुतीतील भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांच्यात जागा वाटपाबाबत अद्याप स्पष्टता नसल्यानं अस्वस्थता वाढलेली आहे. याच पार्श्वभूमीवर पालकमंत्री शंभूराज देसाई यांनी दोन दिवसांपूर्वी विधान परिषदेचे माजी सभापती रामराजे नाईक निंबाळकर यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादीचे मंत्री मकरंद पाटील यांच्यासोबत बैठक घेत संभाव्य राजकीय तोडग्यावर चर्चा केली. यावेळी सन्मानजनक निर्णय झाला नाही तर पर्यायी मार्ग स्वीकारावा लागेल असं सूचक विधान देसाई यांनी केल्यानं युतीतील तणाव आणखी ठळक झालेला आहे. या घडामोडीनंतर मंडळी भाजपने आक्रमक भूमिका घेतली, कारण पाटण तालुक्यात जिल्हा परिषदेसाठी इच्छुक उमेदवारांच्या मुलाखतीदरम्यान ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांनी थेट पालकमंत्र्यांवर अप्रत्यक्षपणे निशाणा साधत स्वबळाची तयारी दर्शवली. जिल्ह्याचा पालकमंत्री कुणीही असो, पाटण तालुक्यात भाजपचं काम कोणीही रोखू शकत नाही असं ठाम विधान त्यांनी केलं. यासोबतच आगामी निवडणुकीत गटतट विसरून भाजप हाच उमेदवार समजून काम करा असं आवाहन करून स्वबळाचा नारा त्यांनी अप्रत्यक्षपणे पुकारलेला आहे.
याचवेळी सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रसिंहराजे भोसले यांनीही महत्त्वपूर्ण विधान केलं. युती झाली नाही तर प्रत्येकाला लढण्याचा मार्ग मोकळे आहेत असं सांगत त्यांनी सर्व पक्ष आपापल्या ताकदीवर निवडणुकीला सामोरे जातील असं स्पष्ट संदेश दिलेले आहेत. या वक्तव्यामुळं महायुतीतील सर्व काही आलबेल नाही हे अधोरेखित झालेलं आहे. दरम्यान भाजप नेत्यांची ही आक्रमक भूमिका सुरू असतानाच पालकमंत्री शंभूराज देसाई यांनी साताऱ्यातील एका हॉटेलमध्ये महायुतीची बैठक बोलावली होती. मात्र या बैठकीस भाजपच्या कोणत्याही प्रमुख नेत्यानं उपस्थिती दर्शवली नाही हे महत्त्वाचं आहे. माजी जिल्हाध्यक्ष धैर्यशील कदम आणि माजी जिल्हा परिषद सभापती सुनील काटकर एवढीच उपस्थिती होती. भाजप नेत्यांच्या अनुपस्थितीनं ही बैठक औपचारिक ठरली आणि महायुतीतील दरी अधिक स्पष्ट झाली. बैठकीनंतर पत्रकारांशी संवाद साधताना मंत्री देसाई यांनी महायुतीबाबतची भूमिका धैर्यशील कदम यांना विचारा, माझी भूमिका लवकरच स्वतंत्र पत्रकार परिषदेत मांडेल असं सांगितलं. मात्र त्यांच्या चेहऱ्यावर भाजप नेत्यांच्या अनुपस्थितीबद्दलची नाराजी स्पष्टपणे जाणवत होती. राजकीय जाणकारांच्या मते महापालिका आणि नगरपालिका निवडणुकांमध्ये भाजपनं महायुतीतील घटक पक्षांविरोधात स्वतंत्र लढण्याचा निर्णय घेतलेला होता. त्याच धर्तीवर जिल्हा परिषद निवडणुकीतही भाजप स्वबळावरच उतरण्याच्या तयारीत असल्याची चर्चा. यामुळं शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसही भाजप विरोधात स्वतंत्र आघाडी करण्याच्या हालचाली करत आहेत. कराड तालुक्यात अन्य पक्षांची मोट बांधण्याची प्रक्रिया सुरू असल्याची माहिती आता समोर येते. विशेष म्हणजे मंत्री देसाई आणि मंत्री मकरंद पाटील यांच्यात रामराजे नाईक निंबाळकर यांच्या उपस्थितीत झालेली बंद दाराआड चर्चा या संभाव्य नव्या राजकीय समीकरणांची नांदी मानली जाते. दुसरीकडं भाजप नेते स्वबळाचा इरादा उघडपणे व्यक्त करत असल्यानं साताऱ्यात जिल्हा परिषद निवडणूक भाजप विरुद्ध अन्य पक्ष अशा स्वरूपाची लढली जाण्याची शक्यता बळावलेली आहे. या पार्श्वभूमीवर मंत्री जयकुमार गोरे यांच्या वक्तव्याला उत्तर देताना मंत्री शंभूराज देसाई यांनी तीव्र शब्दात प्रतिक्रिया दिलेली आहे. महायुती करायला पालकमंत्र्यांनी पुढाकार घ्यायचा आणि बैठक सुरू असताना जबाबदार नेत्यानं बेजबाबदारीपणे वक्तव्य करायचे हे योग्य नाही. घोडे मैदान लांब नाही, पाटणमध्ये फरक पडतो की नाही हे लवकरच स्पष्ट होईल असा इशारा देखील त्यांनी दिला. याचबरोबर मला अहंकाराची भाषा करायची नाही, पॅकेज देणारे म्हणजे नेमके काय हे स्पष्ट व्हायला हवं. असल्या कोणत्याही पॅकेजला जनता भुलणार नाही. आजवर विकासाच्या आधारे लोकांनी मतदान केलेलं आहे असं म्हणत त्यांनी जयकुमार गोरे यांच्या वक्तव्यावर निशाणा साधला. दुसरीकडे जयकुमार गोरे यांनीही आपली भूमिका कायम ठेवत पाटण तालुक्यासाठी माझे विशेष पॅकेज आहे, कोणत्याही कार्यकर्त्याला काही कमी पडू देणार नाही असं सांगत पक्ष संघटन मजबूत करण्याचा संदेश दिला गेलाय. या सर्व घडामोडींमुळे सातारा जिल्ह्यातील राजकीय वातावरण आता तापलेलं आहे. महायुतीची बैठक अपयशी ठरणं, भाजप नेत्यांची अनुपस्थिती असणं, परस्परांवर केलेली टीका, प्रत्यारोप आणि स्वबळाचे स्पष्ट संकेत या साऱ्या घटनांनी आगामी जिल्हा परिषद निवडणूक अधिकच रंगतदार ठरण्याचे संकेत दिले जात आहेत. सध्या तरी साताऱ्यात महायुतीचे भवितव्य अनिश्चित आहे. एकीकडे भाजप स्वबळावर तयारी करत आहे, तर दुसरीकडे शिवसेना आणि राष्ट्रवादी संभाव्य आघाडी उभारण्याच्या हालचाली करत आहे. या संघर्षात नेमकी कोणाची सरशी होते हे निवडणुकीच्या मैदानात स्पष्ट होईलच. मात्र घोडे मैदान लांब नाही या देसाईंच्या शब्दाप्रमाणे सातारा जिल्ह्यातील राजकीय घोडदौड आता निर्णायक टप्प्याकडे वेगाने जात असल्याचं पाहायला मिळतंय. आगामी काही दिवसात होणाऱ्या घडामोडी महायुतीचं भवितव्य ठरवतील आणि सातारा जिल्हा परिषद निवडणुकीची दिशा निश्चित करतील हे वेगळं सांगायची गरज नाही. बाकी मंडळी, तुम्हाला या संदर्भात काय वाटतं ते कमेंट करून नक्कीच कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत राहा Satte pe satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं.
लग्न ठरलंय ना तुझं? आणि हे काय?
अगं, मला पीसीओडीचा त्रास आहे. कधीतरी हे सासरी कळेलच ना?
मग?
त्याच्यामुळे मुलं होण्यात अडचण येते ना.
हॅ, एकतर पीसीओडी इतका गंभीर आजार नाहीच आहे आणि त्यावर सोपा उपाय आहे. आपल्या ईशाला लग्नाआधी असाच त्रास होता. तिने डॉक्टर चाटेज होमिओपॅथी क्लिनिकमध्ये उपचार घेतले आणि तिला आता दोन मुलं आहेत. Doctor Chate's homeopathy clinic, side effect नसलेला होमिओपॅथीचा नैसर्गिक उपचार. Nine five four five seven two seven one zero seven.